जय हिंद मित्रांनो, पोलीस भरती पडली आहे आणि फॉर्म पण भरून झाले. उद्या डायरेक्ट शेवटची तारीख आहे. जर तुम्ही फॉर्म नसन भरले तर तुम्ही फॉर्म नक्कीच भरून घ्या, कारण वेबसाईट हँग होते आणि आपला फॉर्म कधी कधी सबमिट होत नाही. त्यासाठी तुम्ही लवकरच फॉर्म भरून घ्या. आणि आपण एक व्हिडिओ घेऊन येत आहे, पोलीस भरतीचा स्टडी कसा करायचा या 30 ते 35 दिवसामध्ये, ग्राउंड कसं करायचं, जेणेकरून तुम्ही नक्कीच पोलीस होसाल. तर सगळ्यात पहिले तुमच्या मनात जो डाऊट असतो ना की मी पोलीस होणार की नाही होणार, हा डाऊट ना तुम्ही काढून टाका. जर तुमच्या मनामध्ये तुमच्या स्वप्नांबद्दल जर डाऊट असेल ना तर ते डाऊटच म्हणून राहतं. त्यासाठी तुमच्या मनातला तुम्ही डाऊट काढून टाका आणि नीट अभ्यासाला लागा, ग्राउंडला लागा, जेणेकरून तुम्ही पोलीस होणारच येणाऱ्या भरतीमध्ये. तर आपण ग्राउंडबद्दल बोलूया. तर ग्राउंड या एका महिन्यामध्ये कसं करायचं? तर आता फक्त तुमच्याकडे एक महिना आहे, कारण जानेवारीमध्ये तुमचं नक्की ग्राउंड होणार आहे. जर पहिल्या हप्त्यात नाही झालं तर दुसऱ्या हप्त्यामध्ये नक्कीच तुमचं ग्राउंड होणार आहे. तर या 30 दिवसामध्ये तुम्ही लाँग रनिंग करू नका आणि जास्त हेवी वर्कआउट पण करू नका, जेणेकरून तुमची बॉडी रिलॅक्स राहणार नाही. आता जेवढं होईल तेवढं तुम्ही नॉर्मल सगळ्या गोष्टी तुम्ही नॉर्मल नॉर्मल करा, कारण फॉर्म भरून झाल्यानंतर ना आपल्याला फक्त एक महिना भेटतो, जास्त दिवस भेटत नाही आपल्याला. त्यासाठी तुम्ही डाएट पण व्यवस्थित घ्या. मेन म्हणजे डाएट तर खूप इम्पॉर्टंट आहे. जर तुम्ही डाएट व्यवस्थित नाही घेतला तर ऐन वेळेला आपल्या बॉडीला वीकनेस येतो, आपल्याला हातपाय गळायला लागतात, भीती पण वाटते, कारण खूप जास्त संख्या असते ना. तर त्यासाठी तुम्ही डाएटमध्ये तुम्ही हरभरा ठेवा, मूग मटकी आणि जेवढं होईल तेवढं घरचं जेवण ठेवा. जर तुम्ही बाहेर राहत असाल रूम करून तर तुम्ही मेसचं खाताय ठीक आहे, पण तुम्ही त्याच्यामध्ये जास्त प्रोटीन घ्यायला प्रयत्न करा. आणि या एक महिन्यामध्ये ना स्वतःला जपा, कारण या शेवटच्या एक महिन्यामध्ये मुलं ना कुणाचा ॲक्सिडेंट होतो, कुणाला काय करून घेऊ नका, कारण खूप दिवसापासून आपण प्रॅक्टिस करत असतो आणि या शेवटच्या एका महिन्यामध्ये ना आपल्याला कधी कधी इंजुरी होऊन जाते आणि आपल्यालाच कळत नाही की काय झालं म्हणून. त्यासाठी जेवढं तुम्ही स्वतःला जपसाल तेवढं जपा आणि व्यवस्थित ग्राउंड करा, कारण एकच महिना राहिला तुमच्याकडे, जास्त वेळ नाही राहिला आहे. तर आपण बघूया या शेवटच्या 45 दिवसामध्ये कसा अभ्यास करायचा, या आपण कोणती पुस्तके वापरायला पाहिजे, कोणत्या सब्जेक्टला किती टाईम द्यायला पाहिजे हे आपण बघूया. सगळ्यात पहिले की आपण ना खूप दिवसापासून अभ्यास करत असतो आणि मेन म्हणजे आपण त्या गोष्टीचे रिव्हिजन करत नाही. तर तुम्ही या शेवटच्या दिवसामध्ये ना जे केलं आहे याच्या आधी त्याची तुम्ही रिव्हिजन करा आणि नंतर नवीन गोष्टी सुरुवात करा. आता तुम्ही नवीन, मला तरी वाटतं की तुम्ही नवीन काहीच करू नका, कारण मी माझ्या टाईमला ना सगळ्यात जास्त रिव्हिजन केली होती. अभ्यास कमी होता पण माझी रिव्हिजन खूप होती. म्हणजे जर एखादा प्रश्न जर आपल्याला पेपरमध्ये आला तर त्याचं कन्फर्म उत्तर माहीत असलं पाहिजे की हा हेच आहे, कन्फ्युजन नसलं पाहिजे की हे हे का ते हे. कन्फ्युजन नसण्यासाठी ना तुम्ही मेन म्हणजे जास्त रिव्हिजन करा आणि GKला तो खूप जास्त रिव्हिजन करा. जिल्ह्यामध्ये डायरेक्ट मॅथ रिझनिंग हे 50 मार्काला येतं, ज्या जिल्ह्यामध्ये क्रायटेरियानुसार तुम्ही बघा. जर तुम्ही जालन्यामध्ये असाल तर जालन्यामध्ये मॅथ रिझनिंग हे 50 मार्कालाच येतं, कारण मागच्या वर्षी पण 50लाच आलं होतं. तर तुम्ही मॅथ रिझनिंग अशी प्रॅक्टिस करा, 30 दिवसामध्ये पण ना खूप प्रॅक्टिस होते. नितीन महालेचं तुम्ही बुक घ्या मॅथ रिझनिंगचं आणि ते एक बुक ना तुम्ही जवळपास 2 ते 3 वेळेस तुम्ही सॉल्व करा. म्हणजे एक क्वेश्चन ना आपला आपल्या हाताखालून 3 ते 4 वेळेस गेला पाहिजे आणि जे क्वेश्चन तुम्हाला येत नाही त्याला टिक मार्क करा आणि वापस त्याला सॉल्व करा. म्हणजे नवीन गोष्टी करण्यापेक्षा ना तुम्ही ह्याच गोष्टी परत परत करा. जर तुम्ही परत परत केल्या ना तर एक्झाममध्ये तो क्वेश्चन पण आला ना तर आपल्याला कन्फ्युजन राहत नाही, आपण लगेच सॉल्व करतो आणि कॉन्फिडन्स पण येतो माणसाला. त्यासाठी तुम्ही रिव्हिजन ठेवा. मॅथ रिजनिंगसाठी नितीन महालेचं बुक ठेवा आणि मागच्या वर्षी म्हणजे मागच्या वर्षीपासून ते झालेले पूर्ण क्वेश्चन पेपर आहे त्याचं सगळं मॅथ रिजनिंग सॉल्व करा. त्याच टाईपचे प्रश्न येतात, नवीन काहीच येत नाही. आपण ज्यावेळेस भरती करतो ना तेव्हा आपल्याला असं वाटतं की नवीन काय येणार आहे, नवीन काय येणार आहे, तर नवीन काहीच नाही येते, मागचेच प्रिव्हियस इयरचेच क्वेश्चन येतात. मॅथ रिजनिंगचे असो आणि मराठीचे पण असो. थोडं बहुत GK इकडे तिकडे झालेलं असतं पण ते पण फक्त करंटमध्ये होतं, बाकी ऑदर काही होत नाही, कारण हिस्ट्री बदलणार नाही आणि भूगोल पण बदलणार नाही. त्यासाठी तुम्ही जास्त गोंधळून जाऊ नका. जे प्रिव्हियस इयर क्वेश्चन आहे ना त्याला तुम्ही जास्त भर द्या आणि तेच येतात मित्रांनो, कारण आपण ह्या टाईमला ना खूप गोंधळलेला असतो, कोणतं बुक घ्यायचं, कोणतं नवीन मार्केटमध्ये आलं की परत त्याला घ्यायचं, परत त्याला सॉल्व करायचं, मग आपलं जे मागचं झालेलं असतं ते आपण करत नाही. त्यासाठी तुम्ही रिव्हिजन जास्त द्या. आणि मराठीचे क्वेश्चन तर जवळपास ॲज it is येतात. जवळपास तुम्ही 2012-13चे क्वेश्चन पेपर जर बघितले आणि मागच्या वर्षीचा जर क्वेश्चन पेपर बघितले ना, ॲज it is प्रश्न आहे, काहीच चेंज नाही आहे. त्यासाठी तुम्ही प्रिव्हियस इयरचे पेपर जेवढे पण असेल तेवढे तुम्ही सॉल्व करा. आणि मी जर म्हणते की एक पेपर ना तुम्ही 3 ते 4 वेळेस सॉल्व करा, म्हणजे एकदा सॉल्व करा आणि सोडून द्या, असं नका करू. ही सगळ्यात मोठी चूक आहे आपली. आपण काय करतो, पेपर घेतो आणि एकदा सॉल्व करतो, परत सोडून देतो, त्याला नंतर कधीच बघत नाही. तर तुम्ही तो पेपर घ्या, त्याला 3 ते 4 वेळेस सॉल्व करा. जे प्रश्न तुम्हाला येत नाही त्याची एक नोटबुक बनवा किंवा त्याला मार्क करून ठेवा की हा प्रश्न आपल्याला येत नाही म्हणून याला सॉल्व करायचं, याला सोप्या स्टेपने कसं सॉल्व करायचं हे तुम्ही करून घ्या. मराठीसाठी ज्ञानराज आगाव सरांचं मी यूज केलं होतं. यूट्यूबला त्यांचं चॅनल पण आहे आणि खूप भारी आहे. एकदम जवळपास मी 500 रुपयाची बॅच होती माझ्या टाईमला, ऑनलाईन घेतली होती. तुम्ही त्यांचं घेऊ शकता. एकदम मस्त पुस्तक आहे, पुस्तक पण एकदम सोपं आहे आणि सरांचे क्लास तर जवळपास यूट्यूबला पण फ्री आहे, तुम्ही ते पण घेऊ शकता. आणि मॅथ रिजनिंगसाठी आपले नितीन महाले घ्या आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले मॅथ रिजनिंग तुम्ही सॉल्व करा. आणि बाकी GS आणि GKसाठी ना तुम्हाला प्रिव्हियस इयरच सॉल्व करा, नवीन काही करण्यापेक्षा. तर ह्या टाईपनं तुम्ही जर अभ्यास केला तर तुम्ही नक्कीच 2026मध्ये तुम्ही पोलीस म्हणून तुमचं नाव होणार, की तुमचं नाव बनणार पोलीस डॅ डॅ डॅश जे पण काही असेल ते. तर तुम्ही खरंच अभ्यास करा आणि वेळ नाही आहे. शेवटच्या दिवसामध्ये ना आपण फार गोंधळून जातो, हे करू ते करू, खूप प्रश्न असते डोक्यामध्ये. तर डोकं तुमचं शांत ठेवा आणि खरंच तुम्ही पोलीस होणार आहे हा विश्वास तुमच्यावर ठेवा. जर तुमच्यावर विश्वास नसेल तर काहीच नाही होऊ शकणार. सगळ्यात पहिले स्वतःचा विश्वास स्वतःवर ठेवा की तुम्ही पोलीस होणार आहे आणि नक्की होणार आहे, कारण तुम्ही इथून मागं जेवढा पण तुम्ही अभ्यास केला आहे, ग्राउंड केलं आहे, एवढं स्ट्रगल केलं आहे, हे देवाला माहिती आहे आणि आपल्याला पण माहिती आहे आपण किती केलं आहे. त्यासाठी तुमच्या मनातला डाऊट तुम्ही बाजूला ठेवा आणि नक्की अभ्यास करा.